लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
तुम्ही एमआयएमला सोबत घेणार का जिल्हाध्यक्ष म्हणून?
आत्ता ऑफर आली आहे, आम्ही काही तयार नव्हतो. ओके, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं की ते तसा विचार करणार आहेत, तसा ऑफर देतील. आता त्यांनी नीट ऑफर दिलेत का? त्या ऑफरमध्ये सुद्धा म्हणणं आहे की बुवा यांचा नेता गेलाय, ताकद गेली आहे. तर नीट ऑफर उघड नॉमिनल नाही, तुम्ही विचारावर लढायला तयार असाल. आडा घालून ऑफर देणं ही काही कामाची गोष्ट नाही. तुम्ही समाजाच्या हिताला, उदगीर शहराच्या हिताला प्राधान्य देऊन मन मोकळे ऑफर दिल्यावर आम्ही निश्चितच विचार करू. आम्हाला सगळ्याला घेऊन चालायचंय. आम्हाला संघटन में शक्ती है हा मंत्र काँग्रेसचा महात्मा गांधीजींनी दिलेला आहे. संघटनेच्या बळावर इंग्रजाला आम्ही पळविलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला बेरजेचं राजकारण करायचं आहे, पण ऑफर आडा टाकून नसते की तुमची ताकद गेली आहे, मग असं करा आणि तसं करा, हे असं. आणि एक तर प्रेसमध्ये ऑफर देत असतात, काही पद्धत झाली त्यांची ऑफर द्यायची?
नाही, काही
पद्धत नाही. माझी त्यांना नम्र विनंती आहे हात जोडून की राष्ट्रहितासाठी, 18 पगड जाती धर्माच्या कल्याणासाठी तुम्ही सरळ मोकळ्या मनानं दिल खोल के हमारे साथ आओ, हम साथ लेके चलने को तैयार हैं. पूरे दिल से, बिगर स्वार्थ के, उदगीर के हित के लिए. बघा, नाव घेतल्या घेतल्या 100 वर्ष आयुष्याशिवाय. उदगीर के हित के लिए जो जो आना चाहता है उन सबको, अण्णा इकडेच या, या माईक चालू आहे. हा. तर उदगीर के हित के लिए जो कोई आना चाहता है उन सबको साथ में लेकर के चलने की बड़े दिल के साथ कांग्रेस की तैयारी है, लेकिन सामने वाले ने साफ दिल के साथ आना. कोई शर्त होती नहीं प्यार में, ये नहीं भूलना एमआईएम में.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.